नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महावितरण कंपनीमार्फत vidyut sahayak पदाची पाच हजार पदे भरण्यात येणार आहे. या संदर्भात एक नवीन अशी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, काल लोकमतच्या न्यूजपेपरमध्ये दोन वेगवेगळ्या जे आहे यामध्ये न्यूज पब्लिश करण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, विद्युत सहाय्यकांची पाच हजार पदे भरणार, कर्मचाऱ्यांचे आंदोलन तुर्तास स्थगित. म्हणजे यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की महावितरण कंपनीमध्ये पाच हजार vidyut sahayak पदे भरण्याची प्रक्रिया जी आहे ही जानेवारीपर्यंत सुरू करण्याबाबत तसेच इतर मागण्यांसंदर्भात त्यांनी जे आहे आंदोलन पुकारलेलं होतं आणि या संदर्भात त्यांच्या ज्या पण मागण्या होत्या यावरती सकारात्मक पद्धतीची चर्चा झाल्याने जे कर्मचाऱ्यांनी पुकारलेलं आंदोलन आहे हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेलं आहे. यापुढे जे त्यांचा फीडरवर के मी मीटर व मेंटेनन्सचं साहित्याचा जो तुटवडा होत होता ते तो सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाही प्रशासनाने त्यांना दिलेली आहे. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनच्याद्वारे महावितरण कंपनीतील प्रलंबित वेगवेगळ्या सोळा प्रकारच्या प्रश्नांवरती महावितरण कंपनीच्या प्रशासनात या संदर्भाची आंदोलनाची नोटीससुद्धा देण्यात आली होती. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की पाच हजार कनिष्ठ तंत्रज्ञ म्हणजेच vidyut sahayak पदांची जी जाहिरात आहे ही डिसेंबर अखेरपर्यंत प्रसिद्ध केली जाईल. तर पाच हजार vidyut sahayak पदाची ही जाहिरात लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. यासोबतच निम्नस्तर लिपिक लेखा या प्रवर्गातील ज्या पण रिक्त जागा आहे त्यापैकी पन्नास टक्के जागा भरण्याची जाहिरात ही सुद्धा डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत काढण्यात येईल अशा प्रकारची ग्वाही यामध्ये त्यांनी दिलेली आहे. या संदर्भात जाहिरात केव्हा येईल हे तर आपल्याला समजेलच लवकर, परंतु या आंदोलनानंतर असं वाटत आहे की लवकरात लवकर ही जाहिरात आपल्यासमोर पाहायला मिळणार आहे. यामध्ये जे अनुकंपा तत्वावरती मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना सामावून सुद्धा घेण्यात येईल अशा प्रकारची त्यांनी मागणी करण्यात आलेली होती, ही सुद्धा त्यांनी माग मान्य केलेली आहे. आणि इतर सुद्धा त्यांचं जे पण होतं जे अडचणी होत्या, जसे की तांत्रिक कर्मचारी हे निश्चित केलेल्या तासापेक्षा अधिक काम करतात, त्यांच्यावरती मानसिक आणि शारीरिक प्रकारचा ताण येतो, तर त्यामध्ये सुद्धा त्यांना कामाचा मोबदला अतिरिक्त स्वरूपात देण्याबाबत जे आहे परिपत्रक निर्गमित करण्याचं त्यांनी तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, जे vidyut sahayak ही या पदाची जाहिरात जी आहे ही लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे हे असं या न्यूजवरून तरी दिसून येत आहे. अशाच प्रकारे ही यामध्ये दुसऱ्या पेजवरती सुद्धा जाहिरातच्या संदर्भात ही यामध्ये सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. तर या न्यूजपेपरमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की महावितरण कंपनीमध्ये त्रेचाळीस हजाराच्या वर रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे. या संदर्भात पाच हजार पदाची जाहिरात जी आहे ही डिसेंबर अखेरपर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात चर्चा करताना जे पण पदाधिकारी आहे त्यांचा यामध्ये फोटोसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट कशी वाटली ते खाली कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये विद्युत सहाय्यक पदाभरती संदर्भात जे आहे परीक्षा घेतली जाईल की नाही या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे सुद्धा तुम्ही खाली कमेंट सेक्शनला सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. या संदर्भाच्या या दोनही न्यूजपेपरचे कटिंग बघायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ते चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन नसाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.